जवळची जी रस्ता आहे.
धाराशिव शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. पोद्दार शाळेसमोरील नॅशनल क्रमांक बावन्न या ठिकाणी पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अथर्व अजय सोनवणे इयत्ता सहावीमध्ये शिकत होता. त्याचं अपघाती निधन झालं. मागील सात वर्षापासून मी स्वतः व धाराशिव शहरातील त्या भागातील सर्व नागरिक त्या त्या ठिकाणी सर्व्हिस रोड, अंडरपास, पथदिवे यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, रास्ता रोको केले, आत्मदहनाचा इशारा दिला. परंतु एन एच I company असेल, I R B company असेल, त्यांचा हेकेखोरपणा ते कधी त्यांनी सोडलेला नाही. सुरुवातीला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं होतं. धाराशिव शहराला मेन एंट्रन्सच चुकीचं आहे. जवळपास दीड ते दोन किलोमीटर रॉंग साईडने यावं लागतं. दीड ते दोन लाख लोकसंख्येचं हे शहर आहे, परंतु या शहराचा प्रवेशद्वारच मेन मेन चुकीचं झालेला आहे. याची पूर्ण चूक एन एच I कंपनीची आणि I R बीची कंप I I R बीची आहे. आम्ही वेळोवेळी त्या कंपनीला निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, परंतु त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. जर त्या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर त्या काल बालकाचं निधन झालं नसतं, त्याचा जीव वाचला गेला वाचला असता. परंतु एन एच आयला काही घेणं देणं नाही, I R बीला काही घेणं देणं नाही. किती लोक गेले तर त्यांना काही सुचत नाही त्याचं. आत्तापर्यंत पंचवीस लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. शंभरच्या वर लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु त्या कंपनीला फक्त त्यांचं काम करून कसं तरी पुढं नेटायचं एवढं त्यांचं धोरण आहे. आम्ही आज सर्वपक्षीय सर्व संघटना व धाराशिव शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की उद्या दुपारी चार वाजता पोद्दार शाळेसमोर आम्ही सर्व शहरवासींच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको करणार आहेत आणि येत्या आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोडचं काम करावं, अन्यथा आम्ही त्या ठिकाणचा जो आम्ही हे रास्ता रोको करणार आहेत तो आम्ही पाठीमागे घेणार नाही.